तीन वर्षांपासून तुम्हाला खूपच त्रास देत आहे. त्यांना तुमचं सर्व काही समजलं. पूर्णपणे दुःखाने भरले जाईल. तुमच्या पाठीमागे तुमची खूप बदनामी केली. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, जय मा भवानी. आपलं स्वागत आहे आपल्या या चॅनेलवर. मित्रांनो, त्या व्यक्तीचे नाव आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ज्यांनी तुम्हाला मोठा धोका दिला आहे. होय, गेल्या तीन वर्षांमध्ये तुम्हाला असा काही मोठा धक्का बसला आहे की ज्यावर विश्वास ठेवताना तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांवर आणि कानांवर विश्वास बसणार नाही. कोण आहेत ते तीन लोक? हो मित्रांनो, पण आत्तासाठी आपण दोन लोकांबद्दल बोलणार आहोत जे गेल्या तीन वर्षांपासून तुम्हाला खूपच त्रास देत आहेत, खूप कष्ट देत आहेत. तुम्ही त्यांना तुमचं सर्व काही समजलं, पण तेच लोक तुमच्यासाठी अंतःकरणात शत्रू बनले. तर नक्की कोण आहेत हे लोक, त्याबद्दल आपण आता बोलणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही मा भवानी, कालरात्री, महाकाली यांचे खरे भक्त असाल तर कृपया या व्हिडिओला एक प्रेमळ लाईक करा आणि श्रद्धेने अंतःकरणपूर्वक कमेंट बॉक्समध्ये जय महाकाली, जय मा भवानी असे लिहा. मा भवानीची कृपा तुमच्यावर राहिल्यास तुमच्या जीवनात सर्व सुखसमृद्धी येईल. जो कोणी तुमच्या विरुद्ध वाईट करेल त्याचे कोणतेही मनसुबे यशस्वी होणार नाहीत. सिंह राशीच्या लोकांनो, चला तर पाहूया कोण आहेत हे दोन लोक जे आता तुमच्या आयुष्यातून कायमचे दूर होऊ शकतात किंवा त्यांचे जीवन आता पूर्णपणे दुःखाने भरले जाईल. हे लोक असे आहेत की ज्यांनी तुम्हाला खूप त्रास दिला, दुःख दिलं आणि त्यावर ते स्वतः खूप आनंदी झाले. जणू त्यांच्या आयुष्यात कधीच कोणतं दुःख येणार नाही अशा थाटात वागत होते. पण मित्रांनो, देव कधीच कोणाला एकटे सोडत नाही आणि ज्यांचे कर्म वाईट असतात त्यांना शिक्षा तर मिळतेच. हे लोक तुमच्याशी खूप मोठा फसवणूक केली आहे. तुमच्या पाठीमागे तुमची खूप बदनामी केली आहे. होय, तुम्हाला विविध ठिकाणी जाऊन लाजिरवाण करण्याचा खूप प्रयत्न केला आहे, पण त्यांच्या प्रयत्नांना कधीच यश मिळालं नाही, कारण लोकांना खरे काय आहे ते माहिती आहे. त्यांनी ज्यावेळी तुम्हाला खाली खेचायचा प्रयत्न केला ते स्वतः लोकांच्या नजरेत खाली पडले. सिंह राशीच्या लोकांनो, पहिला व्यक्ती ज्याचा आपण उल्लेख करणार आहोत त्याचं नाव आहे एस. होय, एस नावाचा कोणी व्यक्ती आहे जो तुमच्या पाठीमागे खूप वाईट बोलतो. तुमच्या यशाने त्याला खूप जळजळ होते. तो तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रांमध्ये किंवा आसपास कुठेही असू शकतो.
हा व्यक्ती तुमच्याबद्दल आतून वाईट भावना बाळगतो, तुमचे यश पाहून अस्वस्थ होतो आणि याने तुमच्याशी मोठी फसवणूक केली आहे. दुसरा व्यक्ती म्हणजे पी. इंग्रजीत पी नावाने ओळखला जाणारा हा व्यक्तीही तुमच्यासाठी खूप मोठं संकट ठरला आहे. यानेही तुमच्याशी फसवणूक केली आहे. तुम्ही याच्यावर खूप वेळ आणि भावना खर्च केल्या, पण याच्याकडून फक्त दुःखच मिळालं. हा व्यक्ती केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्या जवळ होता, पण आता तुम्ही त्याला व्यवस्थित ओळखून गेला आहात. सिंह राशीच्या लोकांनो, हे दोघंही लोक तुम्हाला असा धक्का दिला की ज्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. तुम्ही फक्त प्रेम आणि मैत्रीच्या नात्याने त्यांच्याशी वागलात, पण त्यांचं स्वार्थी आणि खोटं वर्तन तुमच्या मनाला खोलवर जखम देऊन गेलं. हे दोघं आता त्यांच्या कर्मांची फळं भोगणार आहे. या काळात तुम्हाला अचानक काही ठिकाणी फायदा होईल, जिथे तुम्ही आतापर्यंत खूप मेहनत घेतली होती. तुम्हाला असा लाभ होईल की हा दिवस तुम्ही कधीच विसरणार नाही. पण या वेळेत तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा काही मोठ्या आजारांचा सामना करावा लागू शकतो. सात्विक आहार घेणे आणि आवश्यक काळजी घेणे गरजेचे आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या व्यावसायिक योजना यशाच्या दिशेने वाटचाल करतील. अनोळखी लोकांपासून सावध राहा. जर काही वाद झाल्यास त्यात गुंतू नका. मित्रांबरोबर थोडा वेळ मजेत घालवा, यामुळे मानसिक तणाव कमी होईल. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना जनसमर्थन मिळेल आणि एखादं चांगलं पदही मिळू शकतं. राजकारणातही यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही आयुष्यातील काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. पचनतंत्राशी संबंधित त्रासांकडे लक्ष द्या. तुमचे खर्च वाढू शकतात, त्यामुळे त्यावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. अधिकारी वर्गाचा पाठिंबा मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ टार्गेट पूर्ण करण्यासाठी अनुकूल आहे. सिंह राशीच्या लोकांनो, सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्यांनी मेहनत सुरूच ठेवावी. जुने लेनदेन डोकेदुखी ठरू शकते. विद्यार्थ्यांना खेळाच्या क्षेत्रात यश मिळू शकते. हे सर्व काळ बुद्धी आणि संयमाने काम करण्याचा आहे. काही जुन्या आठवणीही या काळात ताज्या होतील आणि मित्रांबरोबर काही सुंदर क्षण घालवता येतील.
यावेळी तुम्हाला एखाद्या मोठ्या उद्दिष्टावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. मित्रांनो, या काळात तुम्ही तुमच्या कलाकौशल्याने लोकांची मने जिंकण्यात यशस्वी होणार आहात. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी तुम्ही चर्चेचा विषय ठरू शकता. तुम्ही तुमच्या कामगिरीने लोकांना प्रभावित करू शकाल. या काळात तुमच्यावर कामाचा बोजा दिसू शकतो, पण घाबरू नका. तुमचे प्रत्येक काम तुमच्या चपळ बुद्धिमत्तेने पूर्ण होईल. पालकांचे आशीर्वाद आणि ईश्वराच्या कृपेने तुमचे काही रखडलेले काम पूर्ण होऊ शकते. जुने काम किंवा संबंधित समस्या असतील तर त्या समस्यांचा आता अंत होणार आहे. व्यवहाराशी संबंधित प्रकरणांमध्ये तुम्ही पूर्णपणे स्पष्ट राहिले पाहिजे, अन्यथा नंतर हिशोब बिघडू शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, जमीन जुमल्याशी संबंधित तुमचे प्रकरण कोर्टात सुरू असेल तर निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतो. जमीन, इमारत, दुकान खरेदी करायचे असेल तर हा काळ खरेदीसाठी अनुकूल आहे. कामाच्या संदर्भात तुम्ही काहीसे चिंतित असाल तर आता ती चिंता संपणार आहे. तुमचे उत्पन्न वाढल्यामुळे आनंद द्विगुणित होईल. पालकांचे आशीर्वाद तुम्हाला काही मोठी खरेदी करण्यास यश देऊ शकतात. जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा ठेवतात किंवा मोठ्या शहरात शिकण्याची इच्छा बाळगतात, त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. या काळात तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांचे उत्तम प्रकारे पालन कराल आणि तुम्हाला सतत नवनवीन बातम्या ऐकायला मिळतील. सिंह राशीच्या लोकांनो, एखाद्या विशेष कामात मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळणार आहे, त्यामुळे कोणत्याही मित्राशी वाद घालू नका किंवा वादविवाद टाळा. कामामध्ये संकोच करू नका, अन्यथा तुमची मनासारखी प्रगती होणार नाही. जर एखादी शुभ बातमी ऐकायला मिळाली तर लगेच तिचा प्रसार करू नका. संस्कार आणि परंपरांवर तुमचे लक्ष असेल. एखाद्या मित्राच्या तब्येतीची चिंता तुम्हाला सतावू शकते. सांसारिक सुखसुविधांमध्ये वाढ होणार आहे.